तर मित्रांनो दोन्ही गल आपले पकडलेले आहेत. आणि हे बघा, हे बघा मित्रांनो, खास खास तुमच्यासाठी खास तुमच्यासाठी शॉर्ट भेटलाय. तर मित्रांनो बघा, कधी कधी एवढे छोटे छोटे डाकूसुद्धा गळाला लागतात. गल आहे ना छोटा असेल ना, झिरो नंबर किंवा त्याच्याहून छोटा, तर हे असेल. तर मित्रांनो नमस्कार, आज आम्ही ना डोक माशाची शिकार करायला जाणार आहोत. डोक मासा किंवा डाकू मासा, आमच्या गावात ज्या नद्या आहेत त्या नद्यांमध्ये डोक मासा सर्वात मोठा मासा आहे आणि याच डोक माशाची शिकार आज आम्ही करणार आहोत. तसे हार्ड आहे खूप, कारण डोक मासा हा सहजासहजी भेटत नाही. हार्ड आहे पण पेश पेशन्स जर असेल आपल्याकडे तर नक्कीच त्याची शिकार मोठ्या प्रमाणात केली जाऊ शकते. तर ही शिकार कशी केली जाते हे तुम्हाला आज या व्हिडिओतून दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर नमस्कार, मी दीपक काप स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि गावी आलो, हे बघा नजारा बघा आपल्या गावाचा, खूप सुंदर आहे. आणि या गावाला आल्याच्यानंतर आज आम्ही काही काम नाही तर बोललो चला एक डोक माशाची शिकार करूया. तर हा जो डाकू मासा आहे, आमच्याकडे डाकू मासा म्हणतात, या डाकू माशाची शिकार करण्यासाठी आज आम्ही नदीवर जाणार आहोत. खूप हार्ड असतो कारण तो लगेच भेटत नाही. तरी तुम्हाला या व्हिडिओतून एकदम डिटेलमध्ये तो कसा पकडला जातो, त्यासाठी आम्ही काय चारा वापरतो, गल कुठला वापरतो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि या तुमच्या लाडक्या मित्राला सपोर्ट करा. तर चला जाऊया. पहिले आपण जायला लागेल गांडूळ शोधायला, कारण आहे ना डोक मासा जो आहे ह्याला जो चारा लागतो फक्त गांडूलच लागतो. अदरवाईज सुकी मच्छी किंवा चिकनचे पीस वगैरे मच्छी एक असं काही आम्ही ट्राय केलं होतं, पाव वगैरे लावतात लोकं, पण ते काय चालत नाही, त्यामुळे गांडूळ शोधावे लागेल. पाऊस गेला आहे, कुठे ना कुठेतरी गांडूळ भेटतील, तर गांडूळ शोधू आणि त्याच्यानंतर आपण नदीवर जाऊ आणि पूर्ण तुम्हाला ही व्हिडिओ एकदम डिटेलमध्ये दाखवतो. तर पहिले जाऊया आधी गांडूळ शोधायला. तर मित्रांनो या. तर मित्रांनो आता आम्ही गांडूळ शोधतोय. हे हे जे असं ना गुरांचे वाडे वगैरे, ह्या गुरांच्या वा वाड्यात असे हे अडगल जागा असते. आता पाऊस असला काही कुठेही भेटतात, पण हे असे अडगल जागा असते, ओली जागा, तिथे हे बघा हे असे गांडूळ भेटतात. आणि हे गांडूळच मेन आहेत डाकू पकडायला. तर आता आम्हाला दोन भेटले अजून. तर हे आता आतमध्ये अशा दगडी खालती वगैरे ओली जागा असते ना, तिकडे हे असे भेटतात. तर आता शोधूया आपण.
नाही. पाच दहा तरी भेटला तरी बस ना.
पाच दहा पुढणार तेवढा पाच दहा आम्ही इथं पाच दहा भेटले तरी बस, बाकी कुठे दुसरं ॲक्च्युली
मग काय किती वेळ नाही
अरे अरे इकडे तुझ्या आयला.
शाळेत दगडी बिगडी शोधावं लागतात ना.
मग आम्ही तर हे सगळा उचललेला. नंतर वैताग आला म्हणून मला बोललो चल.
हा बाई बुवा ये बुवा ये इथे इथे बघ, हा बाहेर पडतोय. हो मागे हा काढ त्याला काढ. मित्रांनो पाऊस नाही त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, हे कारू जे असतात ना ते एकदम आतमध्ये जाऊन बसतात, त्याच्यामुळे त्यांना शोधणं खूप मुश्किल होऊन जातं. मग हे बघा, हे असं शोधावं लागतात कारू. आमच्याकडे यांना कारू बोलतात, पण त्याचा तुमच्याकडे गांडूळ वगैरे, आमच्या सगळीकडे गांडूळ बोलतात, आम्ही यांना कारू बोलतो.
हे खूप हार्ड आहे कारू भेटणं पावसाळ्याच्या नंतर. मित्रांनो आता आमच्या गावात आहे ना कारू शोधून दमलो आम्ही, पण तो काय कारू भेटले नाही, थोडेसे भेटले. म्हणून आता आम्ही आमच्या गावातून जो बाजूला गाव आहे त्या गाव बाजूच्या गावात आम्ही आलो आहे कारूसाठी. गावोगावी हिंडावं लागतं आम्हाला. तर बघा दुसऱ्या गावात आम्ही आलो आहे, तर इकडे सुद्धा भेटतात का बघूया. कुत्र्यांचं शेण टाकतात, त्या शेणकीत कारू भेटण्याची शक्यता आहे असं आमच्या गावातील एका माणसानं सांगितलं. तर बघूया आता, ट्राय तर करूया. या रे या रे. मित्रांनो फायनली आता गांडूल आहे ते आम्ही शोधून आलो आहे आणि तुम्हाला दाखवतो आमचं गल गल आम्ही जे रेडी करून दाखवतो बघा. हा बघा हे गल आहे, हा एक नंबरचा गल आहे. तुम्हाला दिसत असेल तर दोन गल आहेत बघा. मासा जी मासाची साईज असते त्या साईजनुसार हा एक नंबरचा गल आम्ही घेतला आहे. हे बघा एक नंबरचा गल आहे दोन्ही पण. आणि ह्या दोन ग गलांना इकडे बघा हे सा ही लावलं आहे, हा नट आहे नट, आणि ह्या नटाला हे दोन गल बांधलेत आणि पुढे हे वायर ह्या प्लॅस्टिकचा जो हे आहे त्याला गुरफटले. त्याच्यामुळे काय होतं की हा नट जो आहे ना हा पाण्यामध्ये बुडायला पाहिजे, कारण हा बुडल्याच्या नंतर डाकूच असतो एकदम तला तलाच्या तलाच्या लेवलनी तो पोहत असतो किंवा तलाच्या लेवलनी तो त्याचा राहत असतो. त्याच्यामुळे हा नटबोल्ट खाली बुडल्याच्या नंतर हे असे गल पाण्यामध्ये पडणार आणि त्याच्यानंतर ह्याला कारू मग असा डा डाकू येऊन पकडणार, ते तुम्हाला पाण्यामध्ये दिसेलच. तर हा आपला गल तयार झालेला आहे. असे दोन नाही तर चार गल बनवलेत मी, हा तुम्हाला एक दाखवला तुम्हाला. तर हा हे जे गल आहेत हा गला दुकानात कुठेही भेटतो, चार पाच रुपयाला एक गल मिळतो. तर हा आमच्याकडे एक नंबरचा गल आम्ही घेतला आहे आणि हा गल रेडी आहे, एकदम परफेक्ट गल रेडी आहे. आता होता असा पाण्यात टाकायचा आणि डाकू पाडायचे. तर आता मग जाऊया नदीवर आणि नदीवर बघूया आता आपलं नशीब काय साथ देतोय. तर चला तर मित्रांनो फायनली आता आम्ही जंगलातून वाट काढत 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 आज चाललो आहे नदीवर. ऊन सध्या खूप आहे गावाकडे आणि काय माहिती का गांडूळ पण आम्हाला मनासारखे भेटले नाहीत, परंतु ठीक आहे जेवढे भेटले तेवढे आम्ही यूज करू आणि जास्तीत जास्त डोक मासे डाकू मासा जो आहे तो पकडण्याचा प्रयत्न करू. आता वाजले दोन दुपारचे, कमीत कमी तर एक तीन चार तास जर आम्हाला मच्छी पकडण्यासाठी भेटले तरी बऱ्यापैकी आम्ही मच्छी पकडू शकतो. तर बघू आता नदीवर पोचू लवकरच, पण थोडं दूर आहे. आणि ह्या जागेची अशी खासियत आहे की मी लहानपणापासून इकडे गल लावायला येतो आहे किंवा डाकू पकडायला येतो आहे. आमच्याकडे डाकू पकडायला गल लावा गल लावणे म्हणतात आमच्या गावात तरी.
तर हा असं अशी स्पॉट आहे नदीचा की इथे डाकूच डाकू आहेत, म्हणजे भरमसाठ डाकूची संख्या आहे. फक्त त्या जागा ज्या असतात म्हणजे एक क्वचित जागा असतात तिथे डाकू असतोच असतो. ती जागा आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे की जेणेकरून तिथे गल आपण टाकला तर फटकन लगेच डाकू धावत येतो. तर अशा जागा आपल्याला माहिती आहेत, कारण मी लहान शाळेत शाळेत असल्यापासून मी इकडे गल लावायला येतो आहे. तर आता तुम्हाला दाखवतो ही नवीन व्हिडिओ. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, खूप चांगले व्हिडिओ बनवतो आहे आणि सपोर्ट करा तुमच्या या लाडक्या मित्राला. तर आता लवकरच नदीवर पोहोचलो आहे, चला. तर मित्रांनो फायनली आम्ही आता नदीवर पोहोचलो आहे. दाखवतो आहे बघा, सुंदर अशी आमची नदी आहे, पाणी पण आहे नदीला, स्वच्छ असा पाण्याचा झरा. आणि मित्रांनो आता ह्या नदीला हे आम्हाला माहिती आहे स्पॉट चांगले चांगले, त्या स्पॉटला आम्ही गल लावणार आहेत. तर पहिल्यांदा आम्ही कारू जे आहे आमच्याकडे ते कारू गलाला लावून घेतो आहे. दाखवतो मला, ये रे इकडे बाल बाल इकडे होत आहे ना.
नाही चालूच होता कॅमेरा.
हा मग हे
हा
चालू नसणार रे व्हिडिओ.
हाय बघ चालू चाळीस एकेचाळीस.
हां
कट कर तिथला आता अर्धा.
कट कर. या पोझिशनमध्ये करणार बघा, इकडे थोडा प्लेन भाग आहे, मी डाकू हे असं उडवला तरी डायरेक्ट पाण्याच्या बाहेर, त्याच्यामुळे थोडी पकड वगैरे लूज असली तर तो एक पाण्याच्या बाहेर गेला तर आपल्याला भेटेल. त्यामुळे या पोझिशनमध्ये उभा आहे आणि तुम्हाला दाखवतो. तर हा बघा मित्रांनो असं आहे ना, हे बघा पुढला बघा दाखवतो. हा बघा मित्रांनो, हा बघा <laughs> लाईव्ह पुढे पुढे लाईव्ह डाकू बघा उडवलाय, एकदम असा स्वल्पाटे आणि एकदम मोठा डाकू आहे स्वल्पाट. तर ह्या पोझिशनमध्ये उभा राहायचा फायदा काय असं माहिती का, बाहेर पाण्याच्या बाहेर उडवायचा म्हणजे कसं बाहेर गेलं तरी आपल्याला भेटेल. तर हा बघा मित्रांनो डाकू किती मोठा आहे, तुम्हाला असं दिसत असेल व्हिडिओमध्ये. एकदा तो अडकला का तो अडकला का अडकला मग तो काही केलं आपण काढल्याशिवाय तो बाहेर पडत नाही, तो किती झटपट. कधी कधी हे दोन गल लावले असते ना, दोन डाकू एक सोबत येतात, कधी तीन गल लावले तीन डाकू सुद्धा एक सोबत येतात. तर मी जर दोन गल लावले तर बघूया, जर नशीब असेल तर दोन डाकू एक सोबत येऊ शकतात. आणि ही जागासुद्धा चांगली आहे, त्याच्यामुळे ट्राय करायला हरकत नाही.
स्टॉप करू.
स्टँड बाय.
तर मित्रांनो दोन्ही गल आपले पकडलेले आहेत. आणि हे बघा, हे बघा मित्रांनो, खास खास तुमच्यासाठी खास तुमच्यासाठी शॉट भेटलाय नक्की मित्रांनो. बघा हे खूप आनंद आहे, हा शॉटसाठी मी खूप हे होतो. एकदा गल टाकला दोन्ही आणि दोन्ही टाकू बघा, दोन्ही टाकू एकसोबत उडवलेत. एक नंबर शॉट, एक नंबर, एक मजा आली एकदम. ह्याला जर अजून एक तीन गल असते ना, कधी कधी तीन डाकू सुद्धा एकसोबत येतात. हे बघा, हो खूप खूप मस्त. मित्रांनो आताच एक सोलपटा डाकू उडवलाय. हा बघा, सोलपट्या म्हणजे मोठा डाकू आहे आमच्याकडे. सोलपटा खूप मोठा आहे, तुम्हाला असं कॅमेऱ्यामध्ये छोटा दिसत असेल पण तो खूप मोठा आहे डाकू. हे बघा, अशा जागा असतात ना ह्या अशा एकदम आतमध्ये आणि दगडीने घेरल्या अशा जागी डाकूंचे चान्सेस नाईंटी नाईन पर्सेंट असतात. आणि आता मी इकडे एक उडवला डाकू, आता परत एकदा हे गल टाकला आहे. तर अशा काही जागा असतात इकडे नदीवर, त्याच्यात जर आपण गल टाकला तर हंड्रेड टेन पर्सेंट तिथे डाकू येतोच येतो. तर मित्रांनो हा बघा डाकू, एकदा कधी अडकला ना का मग तो काही केला सुटत नाही, आपण काढल्याशिवाय तो सुटत नाही. हा आहे डोक मासा. हे बघा, एकदा काय मजबूत अडकला की अडकला का तो अडकला, मग तो आपण काढल्याशिवाय तो ही सुटणारच नाही. तर मित्रांनो हे बघा, आपल्याकडे जेव्हा पिशवी नसते ना, आपण डाकूला आलो, डाकू पकडायला आलो आणि आपल्याकडे पिशवी नसेल तरी अशी व्ही शेपमध्ये आहे ना एक काठी कापायची आणि त्या डाकूंच्या तोंडातून अशी व्ही शेपमध्ये काठी ही करून अडकवायची त्यात. त्याच्यामुळे डाकू हा एकदम सेफ्टीपणे आपल्या हातात राहू शकतो. म्हणजे पिशवी नसेल तरी हा एक आमच्याकडचा गावठी जुगाड आहे. हे बघा कसे वाटतंय, डाकू अजिबात पडत नाही. हा आहे डोक मासा. कशी वाटली मित्र आयडिया? मित्रांनो बघा, कधी कधी एवढे छोटे छोटे डाकूसुद्धा गळाला लागतात. गल आहे ना छोटा असेल ना, झिरो नंबर किंवा त्याच्याहून छोटा, तर हे असे हे लागतात, छोटे छोटे डाकू लागतात. आपले बघा हे दोन गल आहेत, त्यातला एक गल छोटा आहे आणि एक गल मोठा आहे. तर दोन्ही गलांना कारू लावायचे, तर छोटा जो गल असतो त्याला छोटे डाकू अडकतात आणि मो मोठा जो गल असतो त्याला मोठे डाकू अडकतात.
कसली मच्छी आहे डाकू?
मित्रांनो बघा एवढे सारे डाकू भेटले.
एवढी आहे ती आहे कसं ते तेवढी आहे. काहीतरी सांगतो फसवतोय.
जास्त भेटले तिथे.
फसवतोय नाही तर काय.
हे बघा दाखव रे, कमीत कमी पन्नास एक डाकू असतील नक्कीच.